चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण गवारीची भाजी. गवार स्वच्छ निवडून घेतली, थोडंसं भाजून धुवून घेणार आहे स्वच्छ. हिरव्या मिरचीचा करणार आहे. हे बघा, छानसं भाजून झाली, आता काढून घेते. मग त्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यासाठी एक टमाटा, कोथिंबीर आणि लसूण, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या ठेचा आणि शेंगदाण्याचं कूट. आता आपण फोडणी करत आहोत. आता टाकत आहोत आपण तेल, 2 पळ्या तेल, छोटा चमच जिरे, कढीपत्ता, लसूण. आता टाकत आहोत आपण टमाटा. हिरव्या मिरचीचं ठेचा, मीठ. आता टाकत आहोत हळद, धना पावडर, थोडंसं हिंग, चिमूट, थोडीशी कोथिंबीर. आता टाकत आहोत आपण शेंग. आता टाकत आहोत शेंगदाण्याचं कूट. 1-2 चम्मच. आता टाकून घेत आहोत थोडंसं पाणी. 10 मिनिटात आपली भाजी रेडी होईल खाण्यासाठी. तर झाकून ठेवणार आहोत आपण.
हे बघा, आपली भाजी झाली रेडी. हे बघा, असं ताट रेडी झालेलं आहे आपलं. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.